सह्याद्रीच्या कुशीत, भंडारदऱ्याच्या शांत तळ्याजवळ एक गूढ, शांत आणि प्राचीन मंदिर. हजार वर्षापूर्वीच्या इतिहासाचे साक्षीदार असलेले स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना म्हणजे अमृतेश्वर मंदिर, रतनवाडी. चला तर मग the history hub सोबत या भव्य मंदिराची सैर करूया. हे मंदिर इसवी सन एक हजारच्या सुमारास शिलाहार राजवटीच्या काळात बांधले गेले. शिलाहार राजघराणे हे दक्षिण कोकण व पश्चिम महाराष्ट्रातील एक प्रभावशाली क्षत्रिय घराणे होते. त्यांच्या स्थापत्यकलेत जड तोडकाम, बारीक नक्षीकाम आणि दगडी पायाभरणी यांचा समावेश होता. शिलाहार वंशातील मांझीराज या राजाने हे मंदिर बांधले असे शिलालेख ऐतिहासिक दफ्तरीमध्ये नोंद सांगतात. या काळात धार्मिक स्थळांना खूप महत्त्व जात होते आणि मंदिर स्थापत्यकला बहरत होती. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधले गेले आहे. हेमाडपंथी शैलीत बेस फाउंडेशन मजबूत असते. दगडांमध्ये चुन्याचा वापर न करता बांधणी केली जाते. मंदिरामध्ये एक प्राचीन शिवलिंग आहे, जे आजही पूजले जाते. गर्भगृहात शिवलिंगासोबत नंदीची देखील स्थापना केलेली आहे. शिवलिंगाची रचना स्वयंभू असल्याचे स्थानिक समजतात. मंदिरात एक प्रशस्त सभामंडप आहे, ज्यामध्ये भव्य दगडी स्तंभ आहेत. शिखरावर जड कोरीव काम असून शिवपंथीय चिन्हांनी सजवलेले आहे. मंदिराच्या भिंतींवर रामायण, महाभारत, शिवपुराण व अन्य पौराणिक कथांचे प्रसंग कोरलेले आहेत. गरुड, यक्ष, गंधर्व, अप्सरा यांचे सुंदर शिल्पे येथे पाहायला मिळतात. मंदिराजवळ एक पाण्याचे कुंड आहे, ज्यामध्ये वर्षभर पाणी असते. एका विशिष्ट खोदलेल्या पथाने पाणी मंदिरात येते. पावसाळ्यात मंदिराच्या परिसरात धबधबे निर्माण होतात, जे दर्शनाला वेगळाच आनंद देतात. हे मंदिर अगदी सक्रिय धार्मिक स्थळ आहे. येथे रोज पूजा अर्चा केली जाते. महाशिवरात्र, श्रावण महिन्यातील सोमवार आणि गुरुपौर्णिमा या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना आत्मिक शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळते. रतनवाडी हे गाव भंडारदरा जलाशयाच्या काठावर वसलेले असल्याने अत्यंत निसर्गरम्य आहे. भंडारदरा धरण, कळसुबाई शिखर, रंधा धबधबा, रतनगड किल्ला हे सर्व पर्यटकांचे आकर्षण असलेले ठिकाण आहे. रतनगड किल्ल्याचा ट्रेक याच मंदिराजवळून सुरू होतो. ट्रेकर्स आणि नैसर्गिक सौंदर्य प्रेमींना हे एक आकर्षण बिंदू आहे. भारतीय पुरातत्व खात्याने हे मंदिर राष्ट्रीय वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. येथे अनेक इतिहास संशोधक आणि स्थापत्य अभ्यासक अभ्यासासाठी येतात.
मंदिराच्या स्थापनेपासून धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक घडामोडींचा मागोवा घेण्यासाठी अमृतेश्वर मंदिर एक महत्त्वाचा स्रोत आहे. स्थानिक लोकांचे मानणे आहे की हे मंदिर दिव्य शक्तीने संरक्षित आहे. काहींच्या मते येथे प्राचीन काळी योगी, साधू आणि तपस्वी साधना करत असत. मंदिराचा परिसर दिवसभर शांत, प्रसन्न आणि आध्यात्मिक वातावरणाने भरलेला असतो. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेले अमृतेश्वर मंदिर केवळ स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना नाही, तर ते हजारो वर्षांच्या संस्कृतीचा जिवंत ठेवा आहे. अमृतेश्वर मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते आपल्या इतिहासाची, संस्कृतीची आणि वास्तुशिल्पकलेची जिवंत साक्ष आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे मंदिर आजही काळाच्या झळा झेलत आपल्या भव्यतेने आणि शांततेने प्रत्येक भक्त आणि पर्यटकांचं मन भारावते. हे मंदिर केवळ शिवभक्तांची श्रद्धास्थान नाही, तर इतिहासप्रेमी आणि वास्तुकलेचा अभ्यासक यांच्यासाठी एक मौल्यवान ठेवा आहे. या मंदिराचा परिसर, त्यातील शिल्पकला, दगडी काम आणि त्यामागची पौराणिक या साऱ्यांमुळे रतनवाडी हे गाव महाराष्ट्राच्या सांस्कृतिक नकाशावर एक खास स्थान पटकावत आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात अमृतेश्वर मंदिरासारखी शांततेची, आध्यात्मिकतेची आणि ऐतिहासिकतेची ठिकाणं आपल्याला भूतकाळाशी जोडून ठेवतात. आपण सर्वांनी या वास्तूचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे, कारण हीच आपली खरी ओळख आहे. तर मित्रांनो, अशीच आपल्याला आपल्या इतिहासाची, परंपरांची आणि संस्कृतीची ओळख करून देणारी ठिकाणं जाणून घ्यायची असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा the history हबला.